काय सांगणार ताई आजच्या जाहीरनाम्याबद्दल आपण?
अतिशय चांगला जाहीरनामा हा माननीय पंतप्रधान मोदीजी असतील, नड्डाजी असतील, यांच्या माध्यमातून केंद्रातनं आलेला आहे. गेल्या टर्ममध्ये खूप चांगलं काम मोदीजींनी केलेलं आहे. माननीय पंतप्रधान मोदीजींचं जे कार्य आहे ते जागतिक स्तरावरचं आहे. ग्लोबल मॅन्युफॅक्चरिंग हब तयार करायचं ह्या माध्यमातून त्यांनी केलं गेलेलं आहे. कोविडच्या काळामध्ये ज्या माध्यमातून आपल्याकडे ज्या वस्तूंची कमतरता होती त्यावेळेलाच त्यांनी तयारी केली की आपण आपल्या देशामध्येच सर्व काही तयार झालं पाहिजे. तर FDI foreign director इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून त्यांनी विविध कंपन्या इथे आणल्या, त्या कंपन्यांच्या माध्यमातून हे केलेलं आहे. हा विषय त्यांनी त्याच्यात घेतला आहे. तसंच OBC असेल, SC SC ST प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी चांगलं कार्य ह्याच्यासाठी त्यांनी चांगल्या योजना ह्या माध्यमातून ह्या याच्यात आणलेल्या आहेत. तसंच एक महिला म्हणून मला एक अभिमान वाटतो की लखपती दिदी, तर लखपती दिदीचं 3 कोटीपर्यंतचं एक टार्गेट पूर्ण करायचं आहे, 2 कोटीपर्यंतचं झालेलं आहे. त्या लखपती दिदी म्हणजे काय, तर महिलांसाठी त्यांना त्यांच्या सरकारच्या योजना घेऊन त्यांना सक्षम करणं, त्यांना प्रशिक्षण देणं, रोजगार निर्मिती करणं, त्यांचं जे पैसे आहेत ते बँकेत ठेवणं आणि बँकेतले पैसे त्यांचे वाढत त्यांचं बचत गटाच्या माध्यमातून असेल, त्या माध्यमातून असेल, ती महिला सक्षम झाली पाहिजे. म्हणून आत्ता पुढचं टार्गेट केलेलं आहे की 3 कोटीपर्यंत लखपती दिदी म्हणजे एक प्रत्येक महिला ही लखपती असली पाहिजे, तिच्या नावावरती लाख लाख रुपयाच्या वरती पैसे आले पाहिजेत. ही एक खूप चांगली योजना ही या माध्यमातून केली गेलेली आहे. तसंच स्पोर्ट्सच्या याच्यामध्ये बघितलं तर 2036मध्ये आपण आपल्याकडे ऑलिम्पिक आणणार आहोत. त्या स्पोर्ट्सच्या माध्यमातून इतर देशभरातले, जगभरातली लोकांना आपण आपल्याकडे आणण्याचं एक प्रयोजन या माध्यमातून केलं आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी जी कृषी आहे त्या कृषीच्या सुद्धा पायाभूत योजना, शेतकरी जगला तर आपण जगू शकतो हा विचार करून शेतकऱ्यांसाठी पायाभूत योजना हे या माध्यमातून आणले. शेतकरी जसा आहे तसंच मच्छीमार, म्हणजे मच्छीमारसुद्धा एक शेतकऱ्यांच्याच माध्यमातून आहे. त्या मच्छीमारांसाठी खूप चांगल्या योजना ह्या जाहीरनाम्यामध्ये आहेत. तसंच ई श्रमद्वारे कल्याणकारी योजनांचा लाभ बऱ्याचशा लोकांना मिळाला आहे, परंतु त्या योजनांचा लाभ अजूनही काही लोकांना मिळाला पाहिजे, या माध्यमातून ते एक घेतलेलं आहे. आणि आदिवासी लोकांकडे कित्येक वर्षात लक्ष दिलं गेलं नव्हतं, तर 2025चं आदिवासी गौरव वर्ष म्हणून साजरं करायचं हे ह्या जाहीरनाम्यामध्ये केलेलं आहे. तसंच जर रोजगार हमी, कारण युवकांना च्या हाताला काम मिळालं पाहिजे, या माध्यमातून सुद्धा यामध्ये योजनांमध्ये आणलेलं आहे. आणि अयोध्येचा विकास जर पाहिला तुम्ही तर कशा पद्धतीने झाला, कारण राम जन्मभूमीचं रामाचं मंदिर होणार की नाही होणार हा प्रश्न होता, परंतु तो विषय घेतला आणि आजही अयोध्येचा चांगला विकास केला आहे. याच्यापुढे सुद्धा अयोध्येचा विकास करायचा ह्या जाहीरनाम्यामध्ये घेतलेलं आहे. त्या जाहीरनाम्यामध्ये तसंच जर पाहिलं तर सगळ्यात मोठी मस्जिदसुद्धा, म्हणजे मंदिरच नाही पण मस्जिदसुद्धा माननीय पंतप्रधान मोदीजींच्या माध्यमातून तिथे केली जाणार आहे. त्याचप्रमाणे जर पाहिलं तर वन नेशन वन इलेक्शन्स, माननीय मोदीजींचं एक स्वप्न आहे की ह्या देशामध्ये जे काही निवडणुका होतील त्या एकाच वेळेला झालं पाहिजे, कारण त्याचा प्रश्न, त्याचा खर्च जो नागरिकांच्या वरती पडला जातो. त्याचप्रमाणे जर पाहिलं तर रेल्वेचं आहे. सर्वसामान्य माणूस हा रेल्वेने प्रवास करत असतो. त्या रेल्वेने प्रवास करत असताना प्रतीक्षा यादी जी असते त्याचा प्रश्न समोर समोर येतो. ते समस्या दूर करण्याचा सुद्धा विषय या जाहीरनाम्यात घेतला गेलेला आहे. त्याचप्रमाणे जर पाहिलं तर ईशान्य भारताचा विकास हा आजपर्यंत झाला नव्हता, परंतु त्याचा विकास हा माननीय मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतर झाला आणि जाहीरनाम्यामध्ये घेतलं आहे की अजूनही आम्ही त्या भागाचा विकास करणार आहोत. तसंच जर पाहिलं तर AI असेल, सेमीकंडक्टर असेल आणि स्पेस क्षेत्रामध्ये असेल, त्याचंसुद्धा विकसितकरण करणार आहोत. आज अमेरिकेने चंद्रावरती त्यांचं यान पाठवलं, परंतु चंद्र 2चं यान हे भारताने पाठवलं गेलं. भारताच्या माध्यमातून आपण स्पेसमध्ये जाऊनसुद्धा आपल्याला विकसित भारत जो आहे तो जगभरामध्ये आणायचा आहे. आपल्याकडे इंडस्ट्रीज कमी होत्या, आज बाहेरच्या इंडस्ट्रीज आपल्याकडे आल्या गेलेल्या आहेत. जर सेमीकंडक्टर जर पाहिलं तर चीन आणि तैवानकडे आहे. चीन आणि तैवानचं आपल्याला माहिती आहे, चीनच्या संदर्भातलं सर्वांना माहिती आहे की चीनचा देश कशा पद्धतीने काम करतो, परंतु ते आपण आपल्याकडे सुरू करणार आहोत. आपल्याकडनं झाल्यामुळे आपल्या कडच्या नागरिकाला कामसुद्धा मिळू शकतं आणि अवेलेबिलिटीसुद्धा चांगली मिळेल, हे जाहीरनाम्यामध्ये दिलं गेलेलं आहे. हा जाहीरनामा एक परिपूर्ण जाहीरनामा आहे आणि तो जाहीरनाम्याचं आम्ही स्वागत करतो आणि या जाहीरनाम्याचं नागरिकही स्वागत करतात. निश्चितच या जाहीरनाम्याप्रमाणे पंतप्रधान मोदीजी पुन्हा एकदा पंतप्रधान होणारच आहेत आणि हा जाहीरनामा पूर्ण करायचं काम हे निश्चित करतील असा शब्द हा दिले गेलेला आहे. आणि हा जाहीरनामा चं मी स्वागत करते आणि थांबते. धन्यवाद.